सुना सुनो। और देखो अरे सुनो क्या देखो। अरे भाई हमारा नाटक देखो अरे इथं नमस्कार मंडळी नमस्कार काकाला नमस्कार काकूला नमस्कार मामाला नमस्कार मामीला नमस्कार सगळ्यांना माझा नमस्कार नमस्कार आय बी पी महिला कॉलेज एन एस चा आपल्या समोर सादर करीत आहे व्यसन मुक्तीवर एक पथनाट्य व्यसन मुक्ती व्यसन मुक्ती मुक्ती चला तर मग पाहूया या नाटकाचे पहिले दृश्य अरे भावा कांद्याला भावच मिळत नाहीये अरे आता काय निवडणूक अरे निवडणूक अरे ते तर काय म्हणतात चल तंबाखू दी अरे तंबाखू जुना नाही ना अरे भावा तू म्हणतो तंबाखू

बघितलं का मंडळी आजकालचे लोक आपल्या तरुण पिढीवर काय आदर्श देत आहेत हेच आदर्श देणार आहे का आपल्या तरुण पिढीला चला तर मग पाहूया नाटकाचे दुसरे दृश्य अरे भावा काय प्रोग्राम आहे आजचा काहीतरी प्रोग्राम अरे पार्टी पार्टी मी देतो अरे बाबा छान आहे अरे भाऊ किती वेळ लावतो हा पाहिला अरे भाऊ चेस चेस अरे <laughs> <खाँगो> <laughs> ब्रँड <ब्रांडे> <laughs> <आरे। laughs> <दिये लगाए। laughs>

ऑगस्ट एकोणीसशे रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी नागरिकांसाठी स्वातंत्र्याच्या दोन बाजू होत्या एक कर्तव्याची आणि अधिकार एक अधिकाराची कर्तव्य मात्र कोणी पार पाडत नाही मात्र अधिकार सर्व गाजवतात आता बघा इथे एक ॲक्सिडेंट झालो कोणी पण त्याची मदत करत नाही मात्र अशा व्यसन लोकांची मदत कोण करणार चला तर मग पाहू या नाटकाचे तिसरे दृश्य अरे इथं ऍक्सिडेंट झाला बघितलं मंडळी आजकालची तरुण पिढी व्यसनाची इतकी हारी गेली आहे की ज्यांची मदत करायची सोडून फोटो काढत आहे चला तर मग पाहूया नाटकाची चौथी दृश्य अरे अरे गॅस आहे लोकांचे जीव गेले इतर देशांची श्रीमंती ही गाडी पैसा बंगला या स्वरूपात नोंदली जाते तर माझ्या भारताची श्रीमंती आजचे तरुण आहेत आजचे तरुण असे करणार तर कसं चालणार आजच्या तरुण पिढीवर त्यांच्या खांद्यावर उज्ज्वल भारताच्या स्वप्न आहेत बघितली जात आहेत तर तरुण पिढी अशी तर कसं चालणार तर मग व्यसनावर करू मात नाहीतर होईल जीवनाचा घात आपण या सर्वासाठी एक प्रतिज्ञा घेऊया आम्ही दारू पिणार नाही आम्ही दारू पिणार नाही आम्ही व्यसन करणार नाही आम्ही व्यसन करणार नाही आम्ही सिगरेट पिणार नाही आम्ही सिगरेट पिणार नाही आव कुणालाही करू देणार नाही आणि कुणालाही करू देणार नाही धन्यवाद धन्यवाद